केडगाव भूषणनगर जवळील शिवाजीनगर अंगणवाडी क्रमांक 96-2 अंगणवाडी सेविकेचे गैरवर्तन आणि गैरव्यवहाराबद्दल तात्काळ बदली आणि चौकशी करून बडतर्फ करण्याची मागणी पालकांनी एकात्मिक महिला आणि बालविकासचे प्रकल्प अधिकारी महादेव जायभाये यांच्याकडे केली. सदर सेविका लहान मुलांना अमानुषपणे मारहाण करणे, आहार न देणे, पूरक आहार न देणे, शासनाच्या योजना लाभार्थ्यांपर्यंत न पोहोचवणे, पालकांनी जाब विचारल्यास आपल्या गुंड मुलाला सदर पालकांना धमकावायला लावणे, केडगावातील गुंडांशी आपले नातेसंबंध आहेत असे सांगून दहशत निर्माण करणे अशा प्रकारच्या गंभीर तक्रारी पालकांनी केल्या. अंगणवाडी सेविकेचे अनेक गैरकृत्य आणि गैरप्रकार रोखण्यासाठी पालकांनी अनेक वेळा तक्रारी अधिकाऱ्यांकडे केल्या होत्या. सदर सेविकेला नोटीस काढून योग्य ती समज अधिकाऱ्यांनी दिली होती, परंतु सदर सेविकेच्या वर्तनात कुठलीही सुधारणा झाली नाही. त्यामुळे सर्व पालक केडगाव जागरूक नागरिक मंचाकडे तक्रार घेऊन गेल्यानंतर मंचचे अध्यक्ष विशाल पाचारणे यांनी मंचच्या महिला अध्यक्षा शारदा शिरसाट यांच्याकडे प्रकरण सोपवले. सर्व पालकांना आणि मंचच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन शिरसाट यांनी पाठपुरावा सुरू केला. दहशत अधिक वाढल्यास पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा विश्वास पालकांना संघटनेच्या वतीने देण्यात आला. एकात्मिक महिला आणि बालविकासचे प्रकल्प अधिकारी यांना पालकांची कैफियत ऐकण्यासाठी शिवाजीनगर येथे बोलवण्यात आले. सर्व पालकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असलेल्या दहशतीचा उलगडा अधिकाऱ्यांच्या समक्ष केला आणि सदर सेविकेची तात्काळ बदली आणि सविस्तर चौकशी करून बडतर्फीची कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांनी योग्य आणि कठोर कारवाई करण्याचे संबंधितांना आश्वासन दिले.
तिसरा टप्प्याचा लाभ देताना ते द्यायचं, नाही केलं तर पुढचा भेटणार.
हा हा, आणि आहार आलेला पण आम्हाला म्हणजे सांगत नाही, वेळेवर देत नाही, काही नाही,
परत पुढच्या दुसऱ्या दिवशी असं की तुम्हाला तुमचे लय काम आहे, तुम्ही कागदपत्र गोळाच करू शकत
करूच शकत नाही म्हणे गोळा. मग तो आमचा
नाही. आता यांना सासऱ्यांना माघारी पाठवलं, डायरेक्ट पोरी.
यांच्या सासऱ्यांना म्हणजे सगळ्या म्हणे नाही म्हणे त्याच्या आई वडीलच पाहिजे इथं, कोणीच नव्हतं. माझे सासरे पण होते सोबत, मला सासरे त्यांचं घ्या म्हणलं, चुलती नसेल चालत तर नाही का.
याचं काय असे
आम्हाला अंगणवाडीच नाही ना.
हो 0.75 किलोमीटर.
आणि
अंगणवाडी वरती
तिकडे
शिवाजीनगरला
म्हणायला गेलं का लगेच भांडायला सुटतात.
आणि दुसरा एक विषय की रूम बदलायची ना, चालेल.
2 मिनिटं सांगा ते काय.
आता सगळ्यांनी तपासतो आणि अंगणवाडी तपास.
हां
आमच्या मुलांचा आहार द्यायला सांगा ना, 3 वर्षाच्या आतल्या मुलांना.
हा सांगतो ना, सांग.
थांबा ना. ते शिवाजीनगर अंगणवाडी क्रमांक 96 मधील आजूबाजूच्या परिसरातील जे बालक त्या ठिकाणी शिकण्यासाठी जातात तर त्यांच्या पालकांनी आमच्याकडे तक्रार केली होती. तर तिथल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांचं गैरवर्तन आणि ते गैरव्यवहार हा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी असलेला आढळून आला. अनेक प्रकारचे प्रूफ त्या ठिकाणी पालकांनी दाखवले, मोबाईलचे व्हिडिओज असतील किंवा काही फोटो असतील अशा प्रकारे. तर आम्ही त्याचा पाठपुरावा करण्यासाठी एकात्मिक बालविकासचे जे प्रकल्प अधिकारी सन्माननीय सी जायभाये सर यांच्याकडे गेलो असता त्यांची भेट त्या दिवशी झाली नाही, परंतु आज ते स्वतः या ठिकाणी या पालकांची भेट घेण्यासाठी स्वतः आले व या ठिकाणच्या असलेल्या सगळ्या पालकांच्या तक्रारी यांनी ऐकून घेतल्या व संबंधितावर कठोर अशा प्रकारची कारवाई करू असं त्यांनी या ठिकाणी सगळ्यांसमक्ष सांगितलेलं आहे. तरी मी केडगाव जागरूक मंचच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. त्यांनी कठोर कारवाई व्यवस्थित प्रकारे करावी, त्या महिलेची अंगणवाडी सेविकेची बदली या ठिकाणाहून तात्काळ करावी ही मी साहेबांना विनंती करतो. धन्यवाद.
ते माझ्याबद्दल काय झालं, मागच्या वेळेस मी तक्रार केली होती, त्याच्यामुळे माझ्यासोबत बोलत पण नाही आणि फोन पण उचलत नाही. पण बाकी सगळ्यांच्या तक्रारी आहेत की आहार देत नाही, मुलांना बसून देत नाही. 3 वर्षाच्या कमी आहे थोडे, पण मुलं जर म्हणत असतील तर बसून द्यायला काय हरकत नाही. आणि आम्हाला अंगणवाडी खूप लांब पडतीये, तर इथं जवळ रूम भाड्याने पाहिली आहे. आमच्या एरियामध्ये, आमच्या सर्वेमध्ये आम्हाला अंगणवाडी पाहिजे. मुळात आम्हाला सातपुते मॅडम इथं नकोच आहे, आम्हाला मॅडम दुसरी पाहिजे.
काल तक्रार द्यायला गेलता काय तुम्हाला फोन?
काल तक्रार द्यायला गेलो होतो तर त्यातल्या 2-3 पालकांना परत रिटर्न फोन आले, जे की मॅडम आम्हाला कधीच फोन करत नाही, ते मॅडमचे काल फोन आले. आणि पहिल्या वेळेस पण तक्रार दिली तर मॅडमनी इतके भांडणं केले की ते पालक आज इथं आलेलेच नाहीत त्यांना घाबरून, आणि धमकी पण देतात बऱ्याच जणांना.
मुलांच्या पालकांच्या सूचना ऐकून घेतल्या. ऐकल्यानंतर मी आता अंगणवाडीची तपासणी त्यांना कार्यालयात बोलून घेऊ. प्रत्येक मुद्दा आणि ह्या नोटीस त्याच्यात नाही सुधारणा झाली तर पर्यायी मार्ग म्हणून त्यांना दुसरीकडे आणि रूमच्या विषयात लांब पडते तर आपण जवळ.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.